Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. मुकुंदनगर परिसरातील भटक्या कुत्र्यांचा हौदोस, लहान मुलावर हल्ला, परिसरात भीतीचे वातावरण, मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा, समीर शेख फ्रेंड सर्कलसह नागरिकांची मागणी. मुकुंदनगर उपनगरात मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास वाढला आहे. लहान मुलांना घराबाहेर पडणेसुद्धा मुश्किल होऊन बसलेले आहे. मुकुंदनगर उपनगरात सकाळी सकाळी शाळेत किंवा ट्युशनला ये जा करणारी मुले, बाहेर खेळणारी लहान मुले ही खूप आहेत. अनेकदा कुत्र्यांनी हल्ले केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. याबाबत तक्रारसुद्धा करण्यात आली आहे. आता कुत्रे घरचे कंपाऊंड ओलांडून घरात घुसत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख यांना जुने मुकुंदनगर येथील कुत्रा लहान मुलाचा पाठलाग दिवसाढवळा करत असल्याची माहिती मिळाली असता तात्काळ समीर शेख फ्रेंड सर्कलच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन मोकाट कुत्र्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणीचे निवेदन देण्यात आले. या संबंधित हल्ल्याचा व्हिडिओची दखल घेत मुकुंदनगर परिसरात कुत्रे पकडणारी टीमने घरात घुसलेले कुत्रे पकडले. आयुक्तांना समीर शेख यांच्यासह मतीन सय्यद, अखिल बॉस, शोएब शेख, इम्रान शेख, अल्तमस शेख, शाहरुख शेख आदींनी निवेदन दिले.
आज आम्ही प्रभाग क्रमांक तीन मुकुंदनगरमधून समीरभाई यांच्या अध्यक्षतेखाली अ, आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज महापालिकेत आलो होतो. मुकुंदनगरमध्ये भटके कुत्रे जे आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि आज सकाळी त्यांनी लहान मुलांवरती हल्लासुद्धा केला. तर याची गंभीरता आम्ही आयुक्त साहेबांना आत्ता व्हिडिओमध्ये दाखवली आहे, त्यांना व्हिडिओसुद्धा दाखवला आहे आणि त्यांनी आम्ही त्याच्यावरती कारवाई करू म्हणून असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. पण भविष्यात जर काही गंभीर घटना त्या ठिकाणी घडली तर याला जबाबदार कोण राहणार? त्यासाठी आज आम्ही आयुक्त साहेबांनाही ते सांगितलं आहे.
Zero News, it's news impact.